हे बग, हे सा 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 हे बग, सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं अग पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही बाजूला मला काम आहे ती अरे बाळा गप माझ्या सोन्या तुला काय हवंय का रडतयस अगं भाई हे सांगतो लयत आपले हे पण घरी नाहीत आता मी काय करू सावित्री अग सावित्री किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला वय ग पारू रात्रीपासून लय रडायला लागले बघ काय ठाऊ काय झालं या अंग बी लय तापलं या अगो सावित्री अगं याचं अंग तर इस्तवणी तापलं या वय ग पारू आता मी काय करू अगं सावित्री ही तर भूतबाधा आहे भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेकराला भूतानेच पटलंय नाही असं होऊच शकत नाही होय या सावित्री याच्या कशा लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाहीत अगं तुझं पोरग लय आता रडत बसू नकोस घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय झाली उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय वय चल लवकर माझ लेकरू लय तापलं या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्या चांगली आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूत बाधा कसली भूतबाधा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा तू वाटेल तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात न दोन वेळेस लावत जा बाळाला अगं बाई ह्याचा अजून कस काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अग किती रडतय तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस ऐका ना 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 चिडू नका जरा जरा बघा बघा हातात घेऊन याचा कायच कमी नाही झाला याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं कि घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचा आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला अव पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते कसं वाटत ते त्यावेळेस पण नव्हत्या मी कशी करना होते प्रसूती अशी कशी असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन वैत्यांना बोलाव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलंय या बघा ना जरा उठ ना बाळा उठ डोळे उघड हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देते उठ ना बाळा काय झालं अहो याला काय झालं हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये ए बाळा उठ ना काय झालं अहो काय झालं याला हा सास गप्प गप्प काय ए उठ ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा नाही राहणार नाही राहणार मी अडानी मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या गुन्हे आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास। मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अग बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीचा गोल फिरत नाही पृथ्वी सूर्याभोवती फिरते समजलं चल गावढळ तू मला सारखं सारखं गावढळ म्हणत जाऊ नका हो लाट शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमत्रावांना असं कोणी आपल्या बायकोला शिकवत का सगळं जग नष्ट होईल भगत राज काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कुणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर सुमंतरावांचं घर हेच आहे का तुमची दिल्लीहून तार आलीये सावित्री तुला दिल्लीवरून तार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय तुझा सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन महिलांचा सन्मान तुम्ही आज माझ्या हातात की डॉक्टर किची नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारमकतेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाही नाही ते बोलले तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाली त्या आडालीत राहिलो आता आम्ही पण शिकणार खरंच सावित्री चुकला आमचं माफ करा मला